नमस्कार मित्रांनो, राहुल कोळेकर या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता प्लॉट दिसतो, हा आपला चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. अर्ध्या एकराचा अंकुर केदार हे वाण आहे आपलं. किती जबरदस्त तिने याचं व्यवस्थित सेटलमेंट झालं आहे. कशी काळोखी आहे गव्हाला बघा, एकदम तुम्ही काळोखी दिसत्या. हे फोटो किती जबरदस्त आहेत बघा, असे भयंकर का त्या फोटो पडलेले आहेत, त्यामुळे अतिशय मस्त आहे. आता आपण ह्याला दोन दिवसांनी पाणी देणार आहे आणि ह्याला दहा सव्वीस सव्वीसचा एक डोस देणार आहे आता. आणि पंचेचाळीस दिवसाच्या पुढं आपण त्याला टॉनिक वगैरे मारणार आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ तुम्हाला टाकूया. पण गहू कसा दिसतंय जरा सगळीकडे असा तिकडनं घ्या बरं असा दाव. चला मागे जा. अशा रीतीने गहू हा आपला एक नंबर उगवलेला आहे. उगवण क्षमता चांगलेली आहे. चाळीस दिवस झाले गव्हाला आणि फुटवा बिटवा एक नंबर निघालेला आहे. पाणी व्यवस्थित आहे बसलेलं याला. आता पूर्ण प्लॉटमध्ये कुठले काळा मावा किंवा बुरशीजन्य रोग असा कुठं मला दिसलेला नाही. कुठं तर कुठं तर कुठं अजून काहीसुद्धा तांबडं वगैरे कुठं पाना तांबेरा रोग वगैरे काही दिसलेला नाही आपल्याला. तरीसुद्धा आपण त्याचा एक डोस घेणार आहे अजून एक आठ दिवसांनी. एक आठ दिवस, आज चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. पुढच्या आठवड्यात आपण ह्याला तो डोस घेणार आहे तांबेऱ्याचा आणि बुरशीचा किंवा कीटकनाशक हे सगळं मिक्स मारा देणार. त्यावेळी आपण कुठले काय काय वापरले हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या आपण सांगणार आहे. आणि कमेंट करा नक्की, हा गहूचा प्लॉट असा कसा वाटला आहे हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एका दिवशी पेरलेला हा शेजारच्यांचा तोच वाण आहे, केदार अंकुर या नावाचा तोच वाण आहे आणि एकाच दिवशी पेर पेरला आहे तो. आणि कसा दिसतोय तुम्ही निश्चितपणे सांगायचं आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. अशा रीतीने आपण व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही बघा कसा आहे काय आहे. जरा गहू आणि एकदा दाखवून घ्या बरं, इकडं मी दाखवतो कसा काय उगवण क्षमता एक नंबर उठले का नाही. हे आता ऊन आता पूर्ण चार वाजलेले आहे त्या, त्यामुळं ऊन पडल्यामुळं तुम्हाला हे दिसायला लागले. सकाळ सकाळचा जर हा व्हिडिओ घेतला असता एक नंबर दिसला असता. तरी पण बघा कसा आहे, चाळीस दिवस झालं. लोक कोण म्हणत नाही की या चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, पण हा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. एक नंबर ते असा उगवलेला आहे गहू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असा आपण नवनवीन व्हिडिओ टाकणार आहे. तणबिन पूर्ण मरलेले आहे, ह्याच्यात तणबिन कसं नव्हतं, आपण तणाचा पण व्हिडिओ तो टाकला आहे, तुम्ही बघा. तण कुठंसुद्धा दिसत नाही. खास तणासाठी तुम्हाला आहे का कुठं तण आहे का बघा, कुठंच गव्हाच्यामध्ये हे वगैरे कुठंच नाही. बघा डोंब्यावर सुद्धा बघा कुठं तण आहे का, डोंब्यावर कुठंसुद्धा तण नाही. हो का कळला, तण बिन पूर्ण मरलेला. ही दांडात आलोय आपण, तण कुठं कुठंसुद्धा नाही, ही बांधावर आहे. अशा रीतीने हा गहू आहे. तणनाशकाचा व्हिडिओ टाकला आहे, ते मित्रांनो नक्की बघून घ्या.